दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरंच काही. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. प्रचार शिगेला पोहोचत आहे. त्यातच शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचाही घरोघरी जाऊन प्रचार सुरू आहे. आढळराव पाटील जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी अतुल बेनकेंनी अमोल कोल्हे म्हणजे सोशल मीडियावरचा खासदार आहे अशी टीका केली आहे. पाहूयात नेमकं काय म्हणालेत अतुल बेनके.
असं झालंय. दादा म्हणले आपण त्याच्यात पडायचं नाही, जे काय करायचं मैदानात करायचं, रणांगणात करायचं. लोक माझ्यावर आहे, आपल्या कुठल्याही प्रतिनिधींनी त्याच्यामध्ये पडायचं नाही. निवडणूक आयोगाने फॉर्म वैध केला, वैध केला तेच चांगलं झालं, नाही तर म्हणले असते आणि असं झालं असतं तसं झालं असतं, काहीतरी वेगळ्या पद्धतीने नाना बोलले पाहिजे. पण आश्चर्याची गोष्ट काय माहिती, फॉर्म वैध झाले, त्याची सोशल मीडियावर पोस्ट टाकली, आमचा फॉर्म मंजूर. अहो फॉर्म मंजुरीच्या कोणी पोस्ट टाकल्यात का आतापर्यंत? तुम्ही बघा का नाही आतापर्यंत? काय म्हणायचे, खासदारचं काम दशक्रियाने माहिती करण्याचं नाही. त्यांनी महिनाभरापूर्वी एक दशक्रिया केली, त्या दशक्रियेची पोस्ट त्यांनी फेसबुकवर टाकली. आपण कोण टाकतो का दशक्रियेची पोस्ट? टाकतो का? आम्ही लोकांच्या विकास कामासाठी जे काय करतो त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी जे गेलो त्या पोस्ट टाकतो, अशा पोस्ट टाकत नाही. तो फक्त सोशल मीडियाचा खासदार आहे, बोलका पोपट आहे, पण आपल्या कामाला येणारा नाही. ज्या बबनदादा कुलावडे यांनी, ठीक आहे आमच्या विरोधात होते, शिवसेना त्यांनी वाढवली, पण समाजामधलं काम त्यांनी इतकं मोठं केलं. त्या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला त्यांचा जेव्हा जीव गेला, अख्खा परिसर धायचा मोकून रडला. रडला का नाही?
रडला.
त्याच्या दशक्रिया विधीला आम्ही सगळे बोला आलो, तालुक्यातले सगळे नेते होते. हा होता का? एवढी पोस्ट टाकायची हव आहे दशक्रियाची याची त्याची. जो माणूस समाजामध्ये सारखा कार्यरत राहतो, चांगलं काम करतो, यांना यांच्याकडे बघायला वेळ नाही. जो माणूस आमच्या सुखदुःखात नाही, आमच्या लोकांचे अश्रू पुसत नाही, नुसत्या बाता करतो, भाषण करतो, तो आम्हाला मान्य नाही. आणि इथून पुढे त्याला वटणीवर आपल्याला सगळ्यांना आणायचं. आम्ही पण होतो काही काळ त्यांच्या बरोबर, पण माणूस खोटा आहे, फेक आहे, डुप्लिकेट आहे, डमी आहे, ये ओरिजिनल आहे.
पंधरा वर्ष खासदार होते, आमच्या विरोधी पक्षाचे शिवसेनेचे खासदार होते. वल्लभ शेठ यांचे मित्र. वल्लभ शेठनी राजकारणात काही कसर सोडली नाही, ठणकून बारी करायचे यांच्या विरोधात लढले. यांनी पण काही कसर सोडली नाही, ठणकून बारी करायची, पण मैत्रीचं नातं होतं. तसं माझंही मैत्रीचं नातं आत्ताच्या खासदाराबरोबर आहे. मैत्री मैत्रीच्या बाजूला, पण ओरिजिनल माल बाजारात पुढे जाणार, डुप्लिकेट माल घरीच बसवणार. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. शिवाजीदादांचं चिन्ह आहे घड्याळ. घड्याळाच्या समोर बटन दाबून सगळ्यांनी त्यांना भरघोस मताने विजय करा एवढी विनंती करतो. दादाला विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करा.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.